नमस्कार मित्रांनो स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग मालिकेतील एका अभिनेत्रीने चाहत्यांसोबत एक मोठी आनंदाची बातमी शेअर केली आहे मित्रांनो या मालिकेमध्ये प्रिया ही खलनायिकेची भूमिका अभिनेत्री प्रियंका तेंडुलकर हिने साकारली आहे आता प्रियंकाने नुकताच तिच्या सोशल मीडियावर बाळासोबतचे फोटो शेअर करत चाहत्यांना एक आनंदाची बातमी सांगितली आहे प्रियंकाने तिच्या इन्स्टाग्राम अकाउंटवर एक फोटो शेअर केला आहे या फोटोमध्ये तिने लिहिलं आहे मावशी होण्यासारखंच दुसरं सुख नाही अपहाली जंपलवार तू मला आजपर्यंत दिलेलं सगळ्यात मोठं आणि कमाल गिफ्ट आहे आमची अनायिका देव तुला आनंदी ठेव जेव्हा तुझा दिवस महिना वर्ष नसेल तेव्हा मी तुझ्यासाठी कुठेही असेन असे तिने तिच्या पोस्ट मध्ये म्हटलं आहे प्रियंकाच्या या पोस्टला चाहत्यांनी भरभरून लाईक्स आणि कमेंट्स केल्या आहेत अनेक चाहत्यांनी तिला शुभ आशीर्वादही दिले आहेत अनेक चाहत्यांनी तिच्या फोटोवर हार्ट इमोजी शेअर केलाय तर अनेक चाहत्यांनी तिच्यावर मावशी झाल्याबद्दल शुभेच्छांचा वर्षाव केला आहे